ज्वारी. नमस्कार. बघा, ही ज्वारी आहे बघा इथं, तुम्ही बघू शकता. बघा, इथं पाणी चालू आहे आणि मोटर पण चालू आहे. तर ह्यातमध्ये काय केलं, एक दोन सारे त्यांनी आपला लसूण लावलेला आहे खायला घरी. त्याच्याकडे ह्या का अशी कोथिंबीर पण लावलेली आहे. कारण कसं आहे, काही शेतकरी आपलं खायापुरतं घरी करतात, आपलं रोजचं जे लागतंय ते. हे अशा प्रकारे ज्वारी आलेली आहे. आणि हे तर तुम्ही बघू शकता का, आता मेथीची भाजी पण टाकलेली आहे. हो काय मेथी घरी आपली खायापुरती मेथी, लसूण, तर भाजीपाला करते ती घरी खायापुरता. त्याला पाणी द्यायचं चालू आहे. सध्या मालक इथं उपलब्ध नाहीत. नमस्कार. नमस्कार. हो का, इथं फवारणी चालू आहे गिन्नी गोल गवतावर. बघा अशा प्रकारे. तरी इथं काय झालंय, पाण्याने जरा मुळे जे आहेत ते खराब झाल्या होत्या, हे पिवळं पडलं पिवळं. तरी बघू शकता तुम्ही, फवारणी चालू आहे. कृषी संजीवनी, कृषी संजीवनी जैविक औषध आहे बघा. तर आम्ही ह्याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवू. एक 20 लिटर पाण्यात 5 लिटर कृषी संजीवनी ही औषध वापरलेलं आहे बघा. हे तुम्ही बघू शकता, अशी बघा फवारणी चालू आहे अशा रीतीने. तरी नमस्कार.